कल्याण डोंबिवली महानगरपालिका व महानगरपालिकेअंतर्गत कार्यरत बहुजन कर्मचारी परिवर्तन संस्थेच्या विद्यमाने सव्वीस जानेवारी रोजी कल्याणच्या आचार्य अत्रे रंगमंदिरात भारतीय संविधान अमृत महोत्सवी वर्षानिमित्त संविधान साहित्य संमेलनाचं आयोजन करण्यात आलं होतं. डोंबिवलीतील ख्यातनाम व्यावसायिक व नामांकित खर्डीकर क्लासेसचे संस्थापक डॉक्टर सुनील खर्डीकर हे देखील या संमेलनाला उपस्थित राहिले होते. आयोजित संमेलनात संविधान रॅली, साहित्य संमेलन, कवी संमेलन, प्रकट मुलाखत, चर्चासत्र तसेच परिसंवाद आदीचं आयोजन करण्यात आलं होतं. आयोजित संमेलनात संविधान स्तंभाच्या जबाबदाऱ्या आणि वास्तव या विषयावर चर्चासत्र घेण्यात आलं होतं. या चर्चासत्रात श्रीरामपूरचे माजी आमदार लहू कानडे, माजी न्यायाधीश डॉक्टर डी के सोनवणे, माजी पोलीस आयुक्त संजय अपरांती, ज्येष्ठ पत्रकार मधु कांबळे आदींनी सहभाग घेतला होता. या चर्चासत्राचे निवेदन संजय मोरे यांनी दिले, तर चर्चासत्राचं सूत्रसंचालन ज्येष्ठ पत्रकार विलास आठवले यांनी केलं. संपूर्ण चर्चासत्रात माजी आमदार लहू कानडे यांनी श्रोत्यांचं लक्ष वेधून घेत संविधानाप्रती आपले विचार प्रकट केले. आजच्या काळातील वास्तववादी घडामोडी पाहता संविधान कसं महत्त्वाचं ठरतंय ही बाब त्यांनी अधोरेखित केली. देशाची कायदे व्यवस्था, अर्थव्यवस्था या मुद्द्यांवर त्यांनी प्रखरपणे भाष्य केलं. त्याचबरोबर लोकांनी संविधान नुसतं घरात ठेवण्यापेक्षा ते उघडून वाचायला हवं असेही ते यावेळी म्हणाले. डॉक्टर सुनील खर्डीकर यांनी देखील माजी आमदार लहू कानडे यांच्या विचारांची प्रशंसा केली. आयोजित चर्चासत्र संपल्यानंतर खर्डीकर यांनी कानडे यांची भेट घेत त्यांच्याशी हितगुज केलं. समाजातील चांगल्या वाईट गोष्टींवर त्यांनी एकमेकांशी चर्चा देखील केली. त्याचबरोबर आयोजित साहित्य संमेलनाचाही लाभ घेतला. माजी आमदार लहू कानडे यांची विचारधारा ही नेहमीच पटण्याजोगी असते, म्हणून ते इतक्या प्रखरतेने व ठामपणे बोलू शकतात, अशा भावना यावेळी डॉक्टर सुनील खर्डीकर यांनी व्यक्त केल्या.
मसुद्या घटनेच्या मसुद्यावर चर्चा होत असताना टी कृष्णम्माचारींनी एक वाक्य वापरलं की आम्ही या तरतुदी कोणत्या कोणत्या कारणासाठी केल्यात. मित्रांनो, ह्या सर्वाच्या पाठीमागे एक अर्थकारण आहे, ज्या अर्थकारणानं तुमचं माझं जगणं व्यापून टाकलेलं आहे. टी कृष्णमाचारी म्हणतात की भारताचं या वर्षाचं बजेट तीनशे अठ्ठ्याहत्तर कोटी रुपयाचं आहे आणि एवढा प्रचंड पैसा तो जर नीट सांभाळता आला नाही तर काय होईल, समजून घ्या. साल कोणता आहे? एकोणीसशे एकोणपन्नास आहे. देशाचं बजेट किती आहे? तीनशे अठ्ठ्याहत्तर कोटी. आणि ते म्हणतात एवढंच बजेट देशातील इतर राज्यांचं आहे.
आज काय झालंय, एकट्या महाराष्ट्राचं बजेट सात लाख कोटी रुपयाचं आहे. किती? पाच लाख कोटी रुपये ते आणि पुरवण्या मागण्या ते बाकीचं धरता या वर्षाचा बजेट मी ज्या शेवटच्या अंदाजपत्रकीय अधिवेशनात होतो त्यातली एकूण रक्कम सात लाख कोटीची होती. देश फाईव्ह ट्रिलियन डॉलर एवढ्या मोठ्या अर्थव्यवस्थेचा होतो हे लक्षात घ्या. या एका पार्श्वभूमीवर या कायद्यातल्या साध्या साध्या गोष्टीबद्दल आम्ही जर अनभिज्ञ राहिलो तर ह्या सर्व चर्चा वायफळ होतील. त्यासाठी आज या अमृत महोत्सवाच्या निमित्तानं आपण प्रत्येकाने संविधान फक्त घरात ठेवायचं नाही तर बारकाईनं वाचायचं आणि कॉन्स्टिट्युएंट असेंब्ली डिबेट जर आपल्याला मिळाली तर तीही प्राप्त करायची, एवढीच विनंती करण्यासाठी आपला एक मिनिट घेतला, क्षमा करा.